Ahmednagar जिल्ह्यातील संगमनेर तालुका या ठिकाणी मौजे निमोण गावासाठी मंजूर असलेले सौर ऊर्जा प्रकल्प आणि इतरत्र ठिकाणी स्थलांतरित केल्यामुळे आमरण उपोषण करण्यात आले आहे. संगमनेर तालुक्यातील मौजे निर्माण गावासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी सौर ऊर्जा प्रकल्प राबविण्यासाठी दिनांक 7 डिसेंबर रोजी ठराव घेऊन प्रकल्पासाठी लागेल तेवढी जागा देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला होता. MSEDCL यांच्या मागणीनुसार निमोण गावासाठी 4 मेगावॅट प्रकल्पासाठी 8 हेक्टर जागा देण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. सर्व कागदपत्रांची पूर्तता करून जून 2021 मध्ये ही जागा MSEDCL ला हस्तांतरित करण्यात आली. 2021 पासून प्रोजेक्ट सुरू का होत नाही याची विचारणा केली असता आतापर्यंत वेंडर उपलब्ध होत नसल्याचे कारण सांगण्यात आले. परंतु अचानकपणे हा प्रकल्प राजकीय दबावापोटी जागेचे कारण देऊन इतरत्र गावात जागा हस्तांतरित नसणाऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आला आहे. निमोण फायनल ताबा असताना ताबा नसणाऱ्या जमिनी कुणाच्या तरी सांगण्यावर सिलेक्ट करण्यात आल्या. तसेच आमच्याकडे जागेची कमतरता नसताना देखील कुठल्याही प्रकारच्या वाढीव जागेची मागणी करण्यात आली नाही. मागच्या 6 वर्षांत MSDCL कडून एकदाही ग्रामपंचायतला पत्रव्यवहार करण्यात आला नाही. एवढे जागृत काम कंपनीकडून केले जात आहे, तरी आपण आपल्या स्तरावरून या प्रकरणाची गांभीर्याने चौकशी करून आम्हाला डावलणाऱ्या नियमबाह्य काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी निमोण ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात उपोषण करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित संदीप भास्करराव देशमुख, संतोष विश्वनाथ घुगे, सूरज सुदाम गायकवाड, प्रवीण भास्कर घुगे, दिगंबर गाडेकर, मुस्ताक मस्तान सुभेदार, शरद सांगळे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी ग्रामपंचायत सदस्य निमोण. तसेच आमचं जे आजचं आमरण उपोषणासाठी जे आम्ही बसलेलो आहे, जर आमची ही मान्य आज कलेक्टर साहेबांनी जर मान्य केली नाही तर आम्ही या गोष्टीसाठी रस्ता रोको, मोठं रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा करत आहे.
या प्रोजेक्टसाठी आम्ही गेली 4.5 ते 5 वर्ष प्रयत्न करीत आहोत आणि त्यासाठी जी त्यांना अपेक्षित असलेली 8 हेक्टर जागा 1667 या गट नंबरमध्ये आम्ही हस्तांतरित केलेली आहे 30 वर्ष सौर ऊर्जेच्या प्रकल्पासाठी. परंतु आतापर्यंत फक्त आम्हाला थापा मिळाल्या, कधी म्हणे वेंडर भेटत नाही, कधी म्हणे त्याचं हे व्हायचं आहे, टेंडरिंग व्हायचं आहे, कधी काय. जागा हँडओव्हर करून आम्हाला किती वर्ष झाले, साधारणतः किती वर्ष झालेले, परंतु हा 3 वर्ष झाले, परंतु आत्तापर्यंत त्या जागेवर तो प्रोजेक्ट कार्यान्वित झाला.
21 झाले, 3 वर्ष झाली.
कोणत्या प्रकारची अडचण नसताना, गावकऱ्यांची पूर्ण सहकार्य असताना अतिरिक्त जागा अवेलेबल असतानाही हा प्रोजेक्ट का होत नाही, त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांच्या ऑफिसजवळ उपोषणाला बसलेलो आहे.
आमच्याकडे
आणि आमचा प्रोजेक्ट आमच्या इकडेच व्हायला पाहिजे, हे आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याची गरज पण आहे. आणि सबस्टेशन पण आमचं कार्य त्या अर्धा किलोमीटरच्या आसपास आहे. म्हणजे बस सगळ्या गोष्टी सुटेबल असताना हा प्रोजेक्ट का होत नाही याचं कारण आम्हाला शोधायचं आहे. त्यासाठी आम्ही लोक
जर नाही झाला तर पुढची भूमिका काय असणार तुमची?
नाही झाली तर आम्ही हा जर प्रोजेक्ट नाही झाला तर आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्हाला धरणाच करावा लागेल, पर्याय दुसरा काय, लोकशाही मार्ग तोच आहे. त्या मार्गाने आम्ही आमच्या गावासाठी न्याय मिळवायचा प्रयत्न करू.
मी संतोष विश्वनाथ घुगे, उपसरपंच निमोण. आमचा मुद्दा असा आहे की आमच्या गावासाठी जो सौर मुख्यमंत्री कृषी सौर प्रोजेक्ट जो मंजूर झालेला होता तो इतरत्र ठिकाणी काही राजकीय दबावापोटी स्थलांतरित करण्यात आलेला आहे. तर आम्ही जागा MSEDCL Sangamner अतिरिक्त कार्यकारी अभियंता यांच्या नावाने आमच्या गावामधील गट नंबर 1667 मधील क्षेत्र 8 हेक्टर हे त्यांच्या नावे केलेलं असताना, जागा हस्तांतरित झालेली असताना, 30 वर्षांचा भाडेपट्टा करार झालेला असताना सुद्धा आमची जो जो सौर प्रकल्प आहे तो इतरत्र ठिकाणी स्थलांतरित केला गेलेला आहे.
भाडेपट्टा करा, सौर प्रकल्पासाठी.
तर यामागे राजकीय षडयंत्र आहे असा आमचा एक निकष आहे. आणि आमचा जो स्थलांतरित झालेला प्रकल्प आहे तो पुन्हा आमच्या गावासाठी लवकरात लवकर मिळावा आणि त्याचं ई टेंडरिंग प्रोसेस पण लवकरात लवकर व्हावी. जर तसे झाले नाही तर आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
NTV news Marathi, Ahmednagar.